श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं पुन्हा एका माझ्या नव्या व्हिडिओमध्ये. मी रेश्मा आणि मी तुम्हाला यूट्यूब चॅनल कसं ग्रो करायचं, आपलं चॅनल मोनिटाईज कसं करायचं तेच तुम्हाला सांगणार आहे. कारण की मी ज्या चुका केल्यात त्या मला असं वाटतं की तुम्ही करू नये, कारण की मी खूप अशा चुका केल्यात आणि त्यामुळे माझं चॅनल मोनिटाईज व्हायला मला टाईम लागला. आणि मला खूप म्हणजे काही लोकांनी सांगितलं नव्हतं की कसं करायचं काय, मी पण नवीन होते, मला काहीच आयडिया नव्हती की व्हिडिओ एडिट कसा करायचा आणि काय प्रोसिजर असते किंवा अजून काही स्ट्रिक्ट वगैरे काय माहीत नव्हत्या. पण ज्या मी त्या अनुभव आला आहे मला आणि ज्या मला माहिती आहे ते तुमच्यासोबत सगळं शेअर करायचं आहे, त्यासाठी हा खास व्हिडिओ आहे. तरी सगळ्यांनी पूर्णपणे पहा आणि जे नवीन यूट्यूबर आहेत त्यांना नक्की पहा. काही लोकांच्या मनामध्ये ना खूप भीती असते की आपलं चॅनल मोनिटाईज होईल की नाही, शॉर्ट व्हिडिओ टाकू की लाँग व्हिडिओ टाकू. पहिला तुम्ही ते कन्फर्म करून घ्या की शॉर्ट टाकायचं व्हिडिओ की लाँग टाकायचा, आणि दोन्हीही टाकलं तरीही काही प्रॉब्लेम नाही, ते सगळ्यात बेस्ट आहे. मी दोन्ही पण टाकत होते, शॉर्ट पण टाकत होते, लाँग पण टाकत होते. पण शॉर्ट व्हिडिओला कसं 1 मिलियन म्हणजे 90 दिवसाच्या आतमध्ये 1 मिलियन व्हायला पाहिजे किंवा 30 लाख तरी व्हायला पाहिजे. म्हणजे पहिली स्टेप पूर्ण करण्यासाठी तुम्हाला 30 लाख पाहिजे आणि सेकंड स्टेपसाठी तुम्हाला 10 मिलियन पाहिजे, सॉरी 1 मिलियन नाही, 10 मिलियन पाहिजे. आणि लाँग व्हिडिओसाठी तुम्हाला 4000 तास वॉच टाईम कंप्लीट पाहिजे सेकंड स्टेपसाठी. फर्स्ट स्टेपसाठी 3000 तास वॉच टाईम कंप्लीट पाहिजे. मग प्रत्येकाला असं वाटतं की 3000 तास वॉच टाईम जास्त आहे तर होणार नाही, पण असं काही नाही. तुम्ही लाँग व्हिडिओ टाकायला सुरुवात करा, लाँग व्हिडिओमध्ये वॉच टाईम कंप्लीट होतो लवकर. लाँग व्हिडिओ म्हणजे आता शॉर्ट, आता यूट्यूबने कसं केलं आहे, पहिला कसं 60 मिनिटांच्या 60 सेकंडच्या आतमध्ये म्हणजे एका मिनिटाच्या आतमध्ये होता ना तो शॉर्ट व्हिडिओ होता. पण आता कसं केलं आहे, 3 मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओ केला आहे. म्हणजे 3 मिनिटाच्या वरती तुम्ही जो व्हिडिओ बनवाल ना तो लाँग व्हिडिओ होईल आणि 3 मिनिटाच्या आतमध्ये जो व्हिडिओ असेल तो शॉर्ट व्हिडिओ होईल. तुम्ही आणि तुमचं वॉच टाईम कंप्लीट व्हायला असं वाटत असेल तर तुम्ही लाँग व्हिडिओ बनवा. लाँग व्हिडिओ हे 5 मिनिटाच्या वरती, 3 मिनिटाच्या वरती, कितीही मिनिटाचे बनवा, 15, 16, 18 जास्तीत जास्त मिनिटाचे बनवाल ना तेवढं चांगलं आहे, तेवढा वॉच टाईम जास्त होतो आणि तुमचा वॉच टाईम लवकर कंप्लीट होतो. ही फर्स्ट एक स्टेप झाली तुम्हाला जर वॉच टाईम कंप्लीट करायचं असेल तर. आणि सेकंड म्हणजे सबस्क्रायबर किती पाहिजे. सबस्क्रायबर हे 1000 सबस्क्रायबर पाहिजे तुमचं चॅनल मोनिटाईज व्हायला, म्हणजे 500 100 असं नाही, 1000 सबस्क्रायबर झाल्यानंतर आणि 3000 तास वॉच टाईम कंप्लीट झाल्यानंतर तुमचं चॅनल मोनिटाईजला जातं. त्यानंतर सेकंड स्टेप आहे ती 4000 वॉच टाईम, म्हणजे 3000 झाल्यानंतर 1000 एक्स्ट्रा पाहिजे, ते 4000. त्यानंतर तुमचं जे चॅनल मोनिटाईज होतं, जे गुगल ॲडसेन्स वगैरे असतो, कोड वगैरे, तुमच्या पैशाचं प्रोसेस ती वेगळी आहे, ती तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेन. आता हे 1000 सबस्क्रायबर कसे पूर्ण करायचे, खूप मोठ्या सगळ्यांना वाटतं की कसं करायचं काय करायचं. काही मी चुका केल्या त्या सांगते. मी माझे जे रिलेटिव्ह आहेत त्यांना म्हणजे आपली लिंक शेअर करायची, त्यांना सांगायचं की सबस्क्राईब करा. पण तुम्हाला माहिती आहे की पुढं जायला लोकं तयार नसतात, ते पाठीमागे पाय खेचतात. तसं झालं, काही लोकं सबस्क्राईब करतात माझ्यासमोर आणि नंतर ते अनसबस्क्राईब करत होते. त्यामुळे तुम्ही कोणावर डिपेंड राहू नका, रिलेटिव्ह आपले असू दे किंवा कोणी असू दे, कोणावर डिपेंड राहू नका आणि कोणाला लिंक शेअर करू नका. फक्त तुम्ही तुमचा व्हिडिओ अपलोड करत जा, तुम्ही व्हिडिओ अपलोड करायचं बस, काम करा. ज्याला व्हिडिओ आवडतात ते सबस्क्रायबर आपले होतातच.
आणि तुमचा कंटेंट चांगला पाहिजे. आणि एक म्हणजे मेन तुम्ही रोज व्हिडिओ अपलोड करा, रोज एक दिवसाने किंवा 2 दिवसांनी असं नका करू. आणि मी जी चुका केली कोणती, तर मी व्हिडिओ अपलोड करत नव्हते. मी 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा असं करत होते. कारण माझं चॅनल हे जेव्हा 2020मधलं आहे, 2021मधलं आहे, पण ओपनिंग 21मध्ये झालं आहे, पण मी व्हिडिओ टाकत नव्हते त्याच्यावरती. कारण मी जेव्हा मी पण असंच लोकांचा विचार करत होते आणि फक्त माझ्या लहान बाळाचे व्हिडिओ टाकत होते आणि त्याचे जे शॉर्ट व्हिडिओ जो डेली ॲक्टिव्हिटी करतो ते व्हिडिओ टाकत होते. मी कधी स्क्रीनवरती आली नव्हती, व्हिडिओमध्ये मी दिसत नव्हती, फक्त असं करत होते. पण नंतर मी पण विचार केला, चला आपण पण जरा ह्या सोशल मीडियामध्ये उतरूया आणि व्हिडिओ टाकूया. त्यानंतर व्हिडिओ बनवायला लागले. त्यानंतर माझा सेकंड बेबी होता, सेकंड बेबी छोटा होता, त्यामुळे मला व्हिडिओ करणं पॉसिबल होत नव्हतं. कारण 2 मुलांना हँडल करणं आणि व्हिडिओ बनवणं खरंच खूप कठीण असतं. कारण ते आपण दुपारी त्यांना ते दुपारी झोपले तर आपल्याला टाईम भेटतो, पण झोपले तरी बाळा आपल्याला कामं असतात, त्यामुळे मला अजिबात टाईम भेटत नव्हता. त्यामुळे थोडं मी ब्रेक घेतला, म्हणजे जसं की मी 2-3 महिन्यानंतर व्हिडिओ टाकायचे असं करत होते. ही माझी चुकी झाली की आपण रेग्युलरली व्हिडिओ बनवायला पाहिजेत. रोज आपण 1 ते 2 व्हिडिओ तर टाकला पाहिजे. जमत नसेल तर मला आठवड्यातून 2 व्हिडिओ तर टाका. आणि हा आमचा छकुला असा असतो मध्ये मध्ये. मग कसं बनवणार व्हिडिओ आम्ही, है ना, है ना? हां थांब. जेव्हा आपल्या घरी छोटे मुलं असतात आणि त्यांना घ्यायला कोण नसतं तेव्हा व्हिडिओ बनवणं पॉसिबल नाही आहे. कारण आता बघितला ना माझा जो कसा आला तो, तर आता मी खाऊ दिले आणि इकडे कंटिन्यू करते व्हिडिओ. असंच व्हायचं माझ्यासोबत पण की टाईम भेटत नव्हता, त्यामुळे मी थोडा ब्रेक घेतला होता. ब्रेक म्हणजे मी कधी कधी व्हिडिओ टाकायची, कधी नाही. कधी जेव्हा मी कंटिन्यू व्हिडिओ टाकायचे ना तेव्हा व्ह्यूज यायचे. मग तुम्ही पण असंच करा, जेव्हा तुम्हाला व्हिडिओ जर वाटतं की ग्रो करायचं आहे चॅनल, आपल्या व्ह्यूज यायला पाहिजे, तर तुम्ही रोज व्हिडिओ टाका, रोज किंवा एक दिवसाने किंवा कमीत कमी आठवड्याला 2 व्हिडिओ तरी तुम्ही टाका. आणि एक टाईम फिक्स करून घ्या, सकाळी टाकायचं, दुपारचं टाकायचं, संध्याकाळी टाकायचं. मला तर वाटतं सकाळी जास्त असतात म्हणजे पब्लिक आणि संध्याकाळी असतात. दिवस जे लेडीज असतात ना, जे तुम्ही जर लेडीजबद्दल काही व्हिडिओ बनवत असाल तर दुपारी बनवा, कारण की लेडीज दुपारी 12 नंतर फ्री असतात. एक तर तुम्ही 12 किंवा 1चा टायमिंग ठेवा किंवा संध्याकाळी 6, म्हणजे जे मी शॉर्ट व्हिडिओ टाकते संध्याकाळी 6 वाजता टायमिंग आहे. मी पण पहिला स्टार्टिंगला माझे मॉर्निंगला 7चा टायमिंग ठेवला होता लाँग व्हिडिओचा, पण तेव्हा मी अनुभवलं की पब्लिक तेव्हा म्हणजे नसतात. जसं समजा आपण सगळं जेव्हा वुमन असतो घरी हाऊसवाईफ, तर सकाळ सकाळी पण कामामध्ये असतो, त्यामुळे कोण तेव्हा बघणार नाही. त्यामुळे दुपारी टाका का संध्याकाळी टाका व्हिडिओ. आणि व्हिडिओ टाकला टाकला तुम्ही लिंक शेअर करू नका. तेव्हा मी पण चुका करायचे होते की मी व्हिडिओ अपलोड केला राहिला, मी दुसऱ्या फोनवरून चेक करायची किंवा लिंक शेअर करायची दुसऱ्यांना आणि सांगायची की हा व्हिडिओ बघा, हा व्हिडिओ बघा आणि लाईक करा. असं करू नका. कमीत कमी 2 ते 3 तासानंतर तुम्ही व्हिडिओ शेअर करा. तुमचे जे व्हॉट्सअप ग्रुप असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, 2 तासानंतरच. त्या अगोदर आपलं त्यात यूट्यूबला पण थोडं काम करू द्या. जर यूट्यूब आपल्याला व्ह्यूज देत असेल स्वतःहून आणि तर आपला काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही लवकर व्हिडिओ शेअर करू नका. थंबनेल तुम्ही चांगला बनवा, थंबनेल अट्रॅक्टिव्ह हवा. थंबनेलमध्ये तुमचं जे तुमच्या व्हिडिओमध्ये आतमध्ये कंटेंट असेल तोच थंबनेलवरती पाहिजे आणि तुमचं टायटल पण तेच पाहिजे. जर थंबनेल वेगळं, टायटल वेगळं आणि तुमच्या व्हिडिओमध्ये आतमध्ये काही वेगळंच आहे असं काही करू नका. जर तुमच्या थंबनेलमध्ये जे आहे तेच आतमध्ये असायला पाहिजे आणि थंबनेल तुम्ही अट्रॅक्टिव्ह बनवा आणि चांगला बनवा. जसं की मी काही म्हणजे तुमच्या व्हिडिओमध्ये काहीतरी असं झालं की हा पडला किंवा हे लागलं किंवा काही सॅड मुमेंट झाला किंवा हॅपी मुमेंट झाला, तो तुम्ही ते थंबनेलमध्ये टाका की आज हे असं झालं, असं व्हायला नको पाहिजे होतं किंवा असं असं टाका थंबनेल की लोकांनी ते याच्यावर क्लिक करायला पाहिजे आणि तो व्हिडिओ तुम्हाला वॉच करायला पाहिजे, असे तुम्ही थंबनेल बनवा.
आणि थंबनेल मी पिक्सल लॅब ॲप यूज करते आणि व्हिडिओसाठी पण 2-3 ॲप यूज करते एडिटिंगसाठी. तुम्हाला जर इन्फॉर्मेशन हवी असेल तुम्हाला कमेंट करा, मी सांगते. कारण की मला पण असं वाटतं की आपल्या मराठी ज्या लेडीज आहेत, जे मराठी लोक आहेत, त्यांनी पुढे जायला हवं. कारण की मी जेव्हा यूट्यूबमध्ये क्षेत्रामध्ये आले तर मला खरंच काही माहीत नव्हतं. मी तर अशी ना रात्र रात्रभर दिवस दिवसभर ते व्हिडिओ बघायचे की असं केल्यानंतर असं होतं, तसं केल्यानंतर असं होतं, तसं काही नाही होत. हे सेटिंग करा, ते सेटिंग करा, तर हॅशटॅग लावा, हे हॅशटॅग. जेव्हा आपला व्हिडिओ व्हायरल व्हायचा तर होणारच. ते सगळं यूट्यूबवरती असतं, त्याच्यावर डिपेंड असतं. फक्त आपण एकच टाईम करायचा की रोज व्हिडिओ टाकायचा आणि एक टाईम फिक्स ठेवा. फक्त हे एकच करा, कुठले हॅशटॅग लावा आणि हे करा ते काहीच नाही. आणि जास्तीत जास्त ना हिंदी लोकं जे आहेत, हिंदी चॅनलवाले ज्या लेडीज आहेत बघा, 2-3 आणि एक जेंट्स आहेत, ते ना व्हिडिओ बनवतात, एकच असतं त्याच तेच तेच त्याचा व्हिडिओ बनवतात, पण त्यानंतर पैसे भेटतात म्हणून ते व्हिडिओ बघतात. पण आपण ते व्हिडिओ बघून ना पागल होतो, खरंच इरिटेट होतं आपल्याला की मी असं करू की तसं करू तसं करू, असं त्याचं काही भानगडीमध्ये पडू नका. फक्त तुम्ही एकच करा की रोज तुम्ही व्हिडिओ टाकत जा बस. आणि तुमचा व्हिडिओ चांगला पाहिजे. तुम्ही डेली व्लॉग बनवू शकता, रेसिपीचे बनवू शकता, ट्रॅव्हलिंगचे बनवू शकता, किंवा स्वामी समर्थांचे जे सेवा असेल ते तुम्ही सांगू शकता, किंवा स्वामींची गाणी म्हणा, कुठले जे भक्तिगीतं तुमच्या ज्या सणवार आहे, साडीचं कलेक्शन किंवा काही काही तुम्ही काही व्हिडिओ बनवू शकता. फक्त एवढंच की रोज एक व्हिडिओ अपलोड करा. कॉपी स्ट्रिक्ट एक येतो, म्हणजे जर आपण सॉन्ग काही काही सॉन्गना कॉपी व स्ट्रिक्ट म्हणजे एक क्लेम येतो की हे सॉन्ग लावल्यानंतर ते सॉन्ग लावल्यानंतर असं क्लेम असतो. त्यात म्हणजे ते जर असेल तर तुमचं ते व्हिडिओ डिलीट करा. आणि अगोदरच जर तुमच्या व्हिडिओ करताना जर ते आलं क्लेम तर तुम्ही ते व्हिडिओ करू नका. म्हणजे समजा तुम्ही ते बोलते आणि पाठीमागे जर कुठलं गाणं लागलं आणि जर त्याला जर क्लेम असेल, तो एकदम रिस्ट्रिक्शन असेल की तर ते मग तुम्हाला दाखवतं व्हिडिओमध्ये की रिस्ट्रिक्शन आले वगैरे, मग तेवढं तुम्ही तेवढा तो व्हिडिओ डिलीट करा. तेवढे जे असते ना 2 मिनटाचा 1 मिनटाचा तेवढा तेवढा तुम्ही तो डिलीट करा व्हिडिओ आणि कंटिन्यू करा. बाकी काही नाही याच्यात, सोपं आहे, साधं सोपं आहे यूट्यूब चॅनल चालवणं. फक्त खूप टेन्शन येतं, खूप म्हणजे खूप टेन्शन येतं हे आत्ता मला वाटतं, कारण मी पण खूप टेन्शन घेतलेलं आहे आणि खूप दिलेलं पण आहे लोकांना, म्हणजे जे माझ्या जवळचे आहे त्यांना सांगितलं दिलेलं आहे. पण असं काही नसतं, आपण फक्त रोज व्हिडिओ बनवायला पाहिजे बस, बाकी काही नाही आहे. रोज व्हिडिओ बनवलं की आपलं चॅनल आपोआपच यूट्यूब ग्रो करतं. यूट्यूबला पण माहिती असतं की हे लोकं मेहनत करतायत आणि ह्यांना आपण सपोर्ट करायला हवं. आणि काही व्हिडिओ जे असतात ते यूट्यूब आपला म्हणजे समोर पाठवतं, रिकमेंड करतं व्हिडिओ पाठवायला. आणि जेव्हा यूट्यूब तुमचे व्हिडिओ रिकमेंड करतं तेव्हा जास्त व्ह्यू येतात. इन्स्टाला सोडा, यूट्यूबला सोडा, फेसबुकला सोडा, असं काहीच नाही. जेव्हा यूट्यूबच्या मनात येईल ना तेव्हा. आणि ही यूट्यूब फक्त एक मशीन आहे, ती काही माणूस नाही किंवा हे असं करत तसं कसं काहीच नाही आहे. फक्त एकच की त्याला माहिती असतं, मशीन आहे, त्याला माहिती असतं ह्या टायमाला ह्यांचा व्हिडिओ आला, हे रोज व्हिडिओ टाकतात, बस. तुम्ही व्हिडिओ रोज अपलोड करा, रोज अपलोड करा, नाहीतर आठवड्यातून 2 दिवस तरी व्हिडिओ अपलोड करा. तुम्ही जेव्हा व्हिडिओ अपलोड करणार तेव्हा डिस्क्रिप्शन टाका, टायटलमध्ये जे असेल ते डिस्क्रिप्शनमध्ये हवं, टायटल कॉपी करा आणि तो डिस्क्रिप्शनमध्ये पेस्ट करा. आणि व्हिडिओज पहिला स्टार्टिंगला पब्लिक नाही करायचा, प्रायव्हेट ठेवायचा यूट्यूबमध्ये जाऊन, आणि नंतर YT स्टुडिओमध्ये जाऊन तो पब्लिक करायचा. हे सुद्धा मला माहीत नव्हतं, हे नंतर थोड्या काही दिवसांना समजलं. तसंच करायला लागले, तसं केल्यानंतर व्ह्यूज येतात.
डायरेक्ट पब्लिक करायचं नसतं. डायरेक्ट पब्लिक केलं की मग आपल्या काही ज्या मिस्टेक असतात त्या समजत नाही आहे. तुम्ही युट्यूब वाईटी स्टुडिओमध्ये जाऊन परत तुम्ही व्हिडिओ एडिट करू शकता, हॅशटॅग लावू शकता, थंबनेल लावू शकता. त्यामुळे तुम्ही डायरेक्ट व्हिडिओ पब्लिक करू नका. वायटी स्टुडिओमध्ये जाऊन व्हिडिओ पब्लिक करा. आणि वायटी स्टुडिओच्या काही सेटिंग आहेत आणि काही ऑप्शन आहेत, अर्नचा केव्हा आहे, विजिबिलिटी, ऑडियन्स रिटेक्शन, सगळं कम्युनिटी टॅग वगैरे आहे. तुम्हाला मी नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन ते. जर तुम्हाला अजून काही माझ्या माहिती असेल तर नक्कीच मला कमेंट करा. मी तुमच्या सगळे प्रश्नांचे उत्तर द्यायला रेडी आहे. आणि अजून काही खूप सारे व्हिडिओ बनवायचे आहेत, कारण खूप सारे ताईंचे मला इंस्टाग्राममध्ये मेसेज आलेले आहेत की ताई हे असं कसं करायचं, ते तसं कसं करायचं. त्यासाठी मी खास व्हिडिओ बनवणार आहे. तरी व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा आमचे, आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा.
2 2.
तर आता मी भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.